हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हा व्लॉग जो आहे तो 3 दिवसाचा असा मिक्स येत आहे, शॉर्ट शॉर्ट घेतलेला आहे. हा परवा 18 तारखेचं आहे. दुपारी मुलं झोपलेली होती आणि माझं चालू होतं काम. खालून फॉल म्हणजे मी लावला होता मशीनवर आणि परत परत वरती हातशिलाई करत होते मी आणि आवरलं. आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्लॉग आहे. 19 तारखेला म्हणजे शिवजयंती त्याच्या दिवशी सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मुलांना म्हटले होते की सुशीला कर मम्मी, म्हणून मी सुशीला केला होता. तर हा मुलं पण हाय करत होते. आणि ही संध्याकाळचं आहे. तिथे इथे आम्ही जिथं राहतो तिथं सगळ्यांनी सोसायटीतले मिळून सगळ्यांनी शिवजयंती साजरी केली आणि सगळ्यांना त्यांनी आरतीचा मान वगैरे दिला आणि सगळ्यांना करायला लावलं. तर प्रत्येक लेडीज आणि प्रत्येक जेंट्स असं घेत होते आरती वगैरे. आणि इथं मुलींनी वगैरे नटल्या होत्या खूप आणि शिवजयंतीचा त्यांनी काहीतरी छोटासा डान्स तयार केला होता आणि त्यांचं चालले होते इकडं तिकडं.
गर्वाने फुलून येते.
इथे आता हे सर दोन शब्द बोलले आहेत, खूप छान बोलले ते, छान वाटलं.
मरणाच्या दारामध्ये उभे असलेल्या व्यक्तीमध्ये सुद्धा 12 हत्तीचं बळ संचारतं.
सगळे मिळून अशा अशा गोष्टी आपण साजऱ्या केला पाहिजे. खूप मुलांनाही आपलं कसं असतं आजकाल मुलं जास्त लक्ष देत नाही, त्यामुळं त्यांनाही या सगळ्या गोष्टी माहिती व्हायला पाहिजे आणि इथून पुढे त्यांचंही म्हणजे हे आहे की करावं सगळ्यांनी मिळून हे केलं पाहिजे आणि मोठ्यांनी जरी केलं तरच पुढं इथून पुढची जी पिढी आहे ती करणार आहे.
अशा महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारतात स्वराज्य निर्माण करणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मी मानाचा मुजरा करतो. आज 19 फेब्रुवारी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक बाळ जन्मलं मा जिजाऊच्या पोटी आणि त्या
खूप छान असं छोटंसं त्यांनी साजरं केलं शिवजयंती, खूप छान वाटलं, मस्त होतं. मग ह्याच्यानंतरून सरांचं भाषण वगैरे झाल्यानंतर आम्ही मग नंतरून
शांत खाली बस, खाली बस, मुस्काड फोडीन बघ.
शिवनेरी किल्ल्यावर असणाऱ्या शिवाई देवीमुळं महाराजांचं शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं.
महाप्रसादही त्यांनी केला होता आणि इथं रुद्राचं चालू होतं मध्ये मध्ये आणि आता मुलींचा डान्स सुरू होणार होता.
आईचं वात्सल्य.
परीने आणि या दोघींनी काय केलं नव्हतं, त्यात तिघींनी मोठ्यांनी हे केलं होतं. आम्ही म्हणत होतो त्यांना त्या कशा करतायत तसं बघून करा प्रयत्न तुम्ही पण. थोडंसं केलं त्यांनी तरी दोघींनी त्यांचं बघून, पण त्यांचाही डान्स खराब होईल म्हणून परत त्या बाहेर आल्याच. आम्ही म्हणत होतो करा बघून आणि करतच होत्या, पण ही बारकी जी आहे ती सगळ्यात ती करत होती. तर ते छान तयार केलं होतं. पण गाणं लावलं ना तर गाणं लावल्यावर थोडंसं होईल म्हणून नाही लावलं. छान केलं मुलींनी, मस्त वाटलं. त्याच्यानंतर यांचा डान्स वगैरे झाल्यानंतर मग महाप्रसाद वगैरे आम्ही घेतला आणि मग घरी आलो.
त्यांनी बघूनच करायलेत का परी. हे जा श्रावी, श्रावी जा ना, नको तिथं डिरिंग करते पुरी.
छान झाला साजरा कारण बरं वाटतं असं काहीतरी करायला मुलांनाही आपल्यालाही समजतं. आणि मुलींनी पण खूप छान डान्स म्हणजे तयार केला होता सगळं. एक तासा 2 तासातच त्यांची प्रॅक्टिस तयार झाली होती. खूप छान झालं त्यांनी.
इथे आता मी परीच्या काही पिक टाकले आहेत. ती तयार झाल्यानंतर त्यांनी असं म्हणजे फोटोशूट वगैरे केलं तिचं, खूप छान वाटलं. माझी छोटी शिवकन्या खूप छान दिसत होती ती. इथं हृदय पण मला कुर्ता घाल आणि श्रावी तिघी ह्या खूप नटले होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.